नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिम्पल लाईफ विथ सुवर्णामध्ये. तर हा रविवारचा दिवस आहे. छानपैकी रांगोळी काढून मी मस्तपैकी आंघोळ वगैरे करून देवपूजा करत आहे. आजचा दिवस कसा असतो, थोडासा निवांत असतो, पण मला माहीत नव्हतं ह्या वेळेपर्यंत की एवढा बिझी माझा रविवार जाणार आहे. मी छानपैकी मस्त हे सगळं देवघर साफ केलं, दिवा लावलेला आहे. मी तुपाचा तेलाचा दोघं दिवे लावते, अगरबत्ती लावते, भीमसेनी कापूर जाळते. असा माझा हा दिवस सुरुवात झालेली आहे छानशी पूजेने रविवारचा. बरं, पोहे केलेले आहेत नाश्त्यासाठी आणि इथे मी बनवते आहे आवळ्याचं तेल, जे मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आवळा तेल बनवण्यासाठी काही नाही, फक्त मी सात आठ आवळे घेतलेले आहेत, तिळीचं तेल, खोबरेल तेल, मेथीदाणा, कढीपत्ता आणि जास्वंदाची पानं घेतली आहेत. यामध्ये एक कप मी खोबरेल तेल आणि अर्धा कप तिळीचं तेल घेतलेलं आहे. आता हा जो व्हिडिओ आहे जो तो शॉर्ट्समध्ये मी टाकलेला आहे, तो जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तिथे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी ते तेल त्या ठिकाणी बनवलेलं आहे. फक्त एवढे साहित्य दाखवले, एवढंच नाही तर अजून देखील याच्यामध्ये साहित्य जाणार आहे. आता हे सगळं काही मी छानपैकी मिक्सरमध्ये दळणार आहे. त्याआधी जे आवळे आहेत त्यांना मी बारीक बारीक चिरून घेतलं आणि सगळे जेवढे जिन्नस आहेत ते सगळे एकत्र करून मी ते दळून घेतले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर मैत्रिणींनो, हे जे आहे हे खूप छान नैसर्गिक घरगुती असं तेल बनतं. या तेलामध्ये वापरलेला प्रत्येक घटक हा केसांसाठी अमृत आहे असं समजा. आता माझं वय आहे चाळीशी पार झालेलं आहे समजा, आणि केस माझे छान सुंदर लांबसडक काळेभोर आहेत. मला डाय किंवा मेहंदीची गरज पडत नाही, कारण मी आवळा तेलची खूप मोठी फॅन आहे. आवळा तेल मी लहानपणापासून वापरत आहे असं समजा. हे तेल घरी बनवलं तर अधिक त्याचा फायदा होतो हे मला समजतं समजलं म्हणजे काही कालांतराने जर घरी बनवलं तर खूप जास्त त्याचा फायदा होतो बाहेरच्या तेलापेक्षा घरच्या तेलाचा. तर अशा पद्धतीने हे तेल मी स्टीलच्या कढईमध्ये उकळून घेतलेलं आहे, ते साईडला ठेवलं आणि आता मी करते आहे नाश्ता, कारण खूप वेळ झालेला आहे. सकाळपासून घराची क्लिनिंग, सगळी पळापळ सुरू होती माझी, म्हणजेच रविवार आहे आणि एक्स्ट्रा कामही असतात. आता तेल गार करायला ठेवलं आहे आणि परिवारासोबत मस्तपैकी मी गप्पा करत या ठिकाणी माझे पोहे एन्जॉय करत आहे. थोडंसं आवळ्याचं लोणचं मी खात आहे. आवळ्याचं लोणचंही मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. छान असं आवळ्याचं लोणचं आणि पोहे नाक तोंड मुरडत खात आहे, कारण की पोहे गार झालेले होते. गरमागरम खायचं सोडून मी ते गार खात होते, म्हणून माझं थोडंसं नाक फिसकटलं तिथं, जाऊ द्या. तर आता यानंतर मला बनवायचं आहे लिंबूचं लोणचं. पण आता दिवाळीचा सगळा जो फराळ आहे त्याचे जे डबे आहेत ते मी पाहते आहे एक एक करून. फराळ बराचसा संपून गेलेला आहे. शेवटी शेवटी जे तुकडे उर उरलेले असतात ना ते मी एका ठिकाणी काढून ठेवले आणि हे डबे घासायला ठेवलेले आहेत. तर असा हा फराळ उरलेला आहे. हा उरलेला नसता पण मी नाशिकला होती बरेच दिवस आणि कोणी त्या डब्यांकडे पाहिलंच नाही, फक्त थोडंसंच पडलेलं होतं, ते कोणी पाहिलं नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ते सगळं काढलं, चहा घेतला, थोडंसं ते पुन्हा चकली आणि एक लाडू मी खाल्लेला आहे, लिंबू धुवून ठेवलेले आहे, कढीपत्ता वाळत ठेवलेला आहे. आता बघा, दिव्यात मी एवढं तेल भरते की तो जवळजवळ चोवीस तास चालतो.
त्यानंतर मस्त छान तयार झालेली आहे. तोच ड्रेस राहू दिला आहे, थोडंसं लिपापोती केलं आहे चेहऱ्याची असं समजा, म्हणजे थोडंसं मेकअप केला साधासा. आणि आता आम्ही जात आहोत डीमार्टला. रविवार आणि डीमार्ट माझ्यासाठी खूप पर्वणीच असते असं समजा, कारण डीमार्टमध्ये जायला मला फार आवडते. डीमार्ट असं एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी बऱ्याचशा वस्तू म्हणजे अगदी होलसेल घरातल्या सगळ्या वस्तू, आपल्या रोज वापरातल्या वस्तू असतील, म्हणजे अगदी पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत आणि घरात लागणाऱ्या सगळ्याच वस्तू त्या ठिकाणी मिळतात. आणि असं समजा घ्यायचं असेल नसेल, पाहायला थोडे पैसे लागतात असं विचार करून मी डीमार्टला जाते आणि बऱ्या बऱ्याच म्हणजे सगळ्याच वस्तू मी एक्सप्लोअर करते. पूर्ण डीमार्ट फिरते, दोन दोन वेळा सगळ्या वस्तू पाहते, अगदी नेत्रसुख घेते. डीमार्टमध्ये मला घ्यायच्या होत्या काचेच्या बरण्या, पण मी एका सेक्शनमध्ये उभी राहिली तर तिथे फक्त प्लास्टिक होतं, त्या काचेसारख्या दिसत होत्या. म्हटलं अरे कुठे गेल्या काचेच्या बरण्या, पण लक्षात आलं की नाही, इथे मिळणार नाही, त्या भांड्यांच्या सेक्शनमध्ये असतील. पहा, एवढ्या वेळा डीमार्टमध्ये जाते तरीसुद्धा मी विसरून गेले की काचेच्या बरण्या कुठे असतील. तर आता या ठिकाणी सगळ्यात छान मला जो सेक्शन आवडतो ना तो म्हणजे लेडीज पर्सचा, तो एकदा मी पाहून येते. त्यानंतर मी भांड्यांच्या सेक्शनमध्ये आली, तिथे एक नवीनच अशी वस्तू दिसली. आता हे कॅन्डल स्टँड आहे, पण खाली हे पॉट कशासाठीचं आहे काही लक्षात आलं नाही. मला जी बरणी हवी होती ती मी शोधते आहे. मला लिंबूचं लोणचं बनवायचं आहे आणि त्यासाठीची मला बरणी हवी काचेची. तिथे छोट्या छोट्या काचेच्या बरण्या दिसल्या, पण त्यांचं काय करावं असं म्हणून मी त्यांना ठेवून दिलं. बऱ्याचशा वस्तू आम्ही खरेदी केलेल्या आहेत, बेडशीट, पिलो कवर आणि काही सामान आहे, किराणा किराणा सामान आहे. आणि माझ्या मुलासाठी मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, कारण की तो जाणार आहे आता त्याच्या कॉलेजला. असं सगळं वस्तू घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. गाडीच्या डिक्कीत ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. बऱ्याच वेळा ठरवतो की एवढं वस्तू घ्यायच्या नाहीत, पण डीमार्टमध्ये गेलो की अशा वस्तू असतात की त्या घ्याव्या का नाही घ्याव्या, आणि नंतर विचार करतो की घेऊन घ्याव्या, कारण की बऱ्याच वेळा त्या आपल्याला लागणार असतात, संपलेल्या असतात किंवा मग एक्स्ट्राच्या हव्या असतात. असं म्हणून बराचसा किराणा डीमार्टमध्ये होऊन जातो. गाडीच्या डिक्कीमध्ये फक्त आम्ही हा किराणा <laughs> समजून घ्या फेकतो आहोत पटापट, कारण ऊन लागतं आहे. आपण इथे ए सीमध्ये असतो आणि बाहेर ऊन खूप कडक होतं त्या दिवशीचं. तर म्हटलं चला सॉफ्टी खाऊया, तर मस्तपैकी सॉफ्टी आणली माझ्या मुलाने आणि आम्ही सॉफ्टी या ठिकाणी एन्जॉय करतो आहोत. डीमार्टमध्ये सुरुवातीला जेव्हा सॉफ्टी खायचो ना, किती छान टेस्टी लागायची. आता तशी टेस्ट नाही आहे, पण ठीक आहे, चला काहीतरी ट्रीट म्हणून ही सॉफ्टी आम्ही एन्जॉय केली आणि त्याच्यानंतर मग परतीच्या प्रवासाला लागलो. तर जवळजवळ दीड वाजता मी परत आलो. आता काय स्वयंपाक करणार, भूक खूप जोरात लागलेली होती, फक्त पोहे खाल्लेले होते. अशा वेळेस मी फास्ट स्वयंपाक करत तो म्हणजे शेवभाजी. आता माझं वाटण तयार असतं फ्रीजमध्ये, ते वाटण काढलं, तेलात टाकलं आणि एक टोमॅटो कट केला, तो टाकला, तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि अशा पद्धतीने ही जी भाजी आहे ही रेडी झालेली आहे शेवभाजी. फक्त पंधराव्या मिनिटाला स्वयंपाक रेडी झालेला होता, शेवभाजीचा आणि चपातीचा. माझी सवय अशी आहे की भाजी फोडणीला टाकेपर्यंत पीठ मळून घ्यायचं आणि भाजी एका गॅसवर शिजत शिजत ठेवायची आणि इकडे गरमागरम चपात्या लाटायच्या. पहिली चपाती लाटली गेली की पटापट सगळ्यांना वाढायचं, म्हणजे सगळ्यांच्या ताटामध्ये गरम गरम चपाती जाते, गरमागरम भाजी चपाती असा छानसा बेत होतो. लवकरात लवकर सगळ्यांच्या ताटात जेवण जातं, पोटही भरतं, गरमागरम जेवणाचा आनंदही घेतला जातो. अशा पद्धतीने बघा ही शेवभाजी आणि चपाती सुंदर असं रविवारचे हे जेवण आमचं रेडी आहे. कांदा, लिंबू आणि सोबत थोडीशी पपई असं ते एन्जॉय करतो आहोत. तुम्ही घाईच्या वेळेस कोणता स्वयंपाक करता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माझी ही जी मेहनत आहे ही मेहनत तुमच्या एका सबस्क्रायबरने किंवा एका सबस्क्राईबने खूप त्याला प्रेरणा मिळेल असं मी म्हणेल. बघा, जे तेल आवळ्याचं सकाळी तयार केलेलं होतं त्याला आपल्याला आता एका कपड्यामध्ये टाकून छानपैकी गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तेलाचं एक्स्ट्रॅक्ट आहे ते खाली एका भांड्यामध्ये जमा होईल आणि तो चोथा बाजूला होईल. बरं, हे सगळं केल्यानंतर मी छानपैकी झोपून घेतलं. आता थोडीशी थंडी, थोडीशी गरमी असं हे वातावरण आहे आणि छानपैकी दुपारी मस्त झोप लागते, अगदी अंथरुणातून बाहेर निघू नये असं वाटतं. त्यानंतर जे कपडे धुवून ठेवलेले होते, म्हणजे धुतले आणि ते वाळायला टाकलेले होते, ते मी काढायला गेलेले आहे. हे एक दिवस आधीचे कपडे आहेत. बघा, अशा माझ्या घराच्या बाहेर भरपूर अशा दोऱ्या ह्या टांगलेल्या आहेत आणि ते कपडे त्या ठिकाणी मी वाळत घालते. आता हा जो कपड्यांचा सगळा पसारा आहे तो मी आणून बेडवर ठेवलेला आहे. बरं, मी खूप जास्त झोपले नाही, फक्त वीस ते पंचवीस मिनटं मी झोप काढलेली आहे, कारण की पूर्ण दिवस बिझी आहे. आता हे सगळे जे कपडे आहेत हे मला फोल्ड करायचे आहेत, त्याआधी मला हे भांडे लावायचे आहेत. आणि बघा, डी डीमार्टमधून मी काय आणलेलं आहे, तर मला जी काचेची बरणी हवी होती ती मला भेटली, अशा पद्धतीचीच हवी होती आणि ती मी घेतली. छोटीशी बरणी मला दिसली, मुखवास वगैरे ठेवायला छान आहे म्हणून मी तिलाही घेतली. फक्त एकोणपन्नास रुपयात आणि नव्याण्णव रुपयामध्ये ही पाण्याची, एकशे नव्याण्णव रुपयात सॉरी, ही पाण्याची बॉटल मी घेतलेली आहे. ही माझ्या मुलासाठी घेतलेली आहे. तर चला बाकीच्या कामांना अजून सुरुवात करूया. म्हणजे आता संध्याकाळचा चहा होईल, म्हणजे होतोच आहे. त्याचबरोबर आता जे तेल बनवलेलं आहे ना, त्या तेलामध्ये अजून काही साहित्य आपल्याला टाकायचं आहे, ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. चहा माझा पिऊन झालेला आहे. मला कपडे जे आहेत ते फोल्ड करायचे आहेत, भांडे जागेवर लावायचे आहेत. आणि बघा, ते वस्त्राने जे मी गाळते आहे ते म्हणजे कपड्याने जे तेल गाळते आहे ते थोडंसं बाकी राहिलं होतं, त्याला छानपैकी मी पिळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही गोष्टी अजून टाकायच्या आहेत. पुन्हा मी अर्धा, त्यासाठी मी आधीच तुम्हाला सांगितलं की अर्धा कप मी खोबरेल तेल टाकलं आहे आणि त्या पाव कप मी या ठिकाणी तिळीचं तेल पुन्हा टाकलेलं आहे. आता यात आपल्याला एक चमचाभर रोगन बदामचं जे तेल आहे ते टाकायचं आहे. हे शुद्ध बदाम तेल असतं, त्याला एक चमचा आपल्याला टाकायचा आहे. बघा, माझ्याकडे तेवढंच होतं शिल्लक, बरोबर तेवढं मी त्या तेलात टाकते आहे. याचा केसांना खूप जास्त फायदा होतो. यानंतर आपल्याला पाच व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल टाकायचे आहेत या तेलामध्ये. तर एवढं साहित्य टाकल्यानंतर हे आपलं तेल कमी खर्चामध्ये रेडी आहे. अगदी महिना दोन महिना हे तेल चालतं. माझे केस मोठे आहेत आणि पूर्ण परिवाराच्या हिशोबाने मी बनवलं आहे, तर हे तेल नक्की मला दीड ते दोन महिने जाणार आहे. एवढं हे तेल या ठिकाणी बनलेलं आहे. हे जे तेल आहे आठवड्यातून दोन वेळा आपल्याला लावायचं आहे. रात्री छानपैकी केसांना मालिश करायची. बघा केसांचं तुटणं, गळणं, अकाली पांढरं होणं, केसात कोंडा होणं सगळ्यांपासून आपल्याला हे तेल संरक्षण देतं. मालिश करून रात्रभर राहू द्यायचं आणि सकाळी आपल्या आवडत्या शॅम्पूने केस धुवून काढायचे. फक्त एवढंच करायचं आहे. केस आपल्याला thank you म्हणतील. त्यानंतर मला करायचं आहे या ठिकाणी लिंबूचं लोणचं, जे मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये देखील आपल्यासोबत शेअर केलेलं आहे.
या लिंबूच्या लोणच्याची डिटेल रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तरी सांगते. लिंबू चिरून मी एका पॅक डब्यामध्ये टाकून त्यांना कुकरमध्ये दहा मिनटापर्यंत वाफ घेतलेली आहे. जेवढे लिंबू होते म्हणजे जेवढे लिंबूच्या फोडी होत्या त्या डब्यामध्ये तेवढंच मी गूळ घेतलेलं आहे. तुम्ही साखरही घेऊ शकतात. ते एका पातेल्यात टाकून त्याच्यात तिखट मीठ टाकून मी ते छानपैकी उकळून घेतलेलं आहे घट्ट होईपर्यंत. तर मैत्रिणींनो, असा माझा हा बिझी संडे तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा आणि एनर्जेटिक राहा. ठीक आहे, बाय बाय.